काश्मीर बद्दल ऐकताय, वाचताय, काय झालं तिकडे? जात विचारली, धर्म विचारला नाही, जात विचारली, भाषा विचारली नाही, विचार फक्त धर्म विचार.
जम्मू काश्मीरमधील pahalgam येथे झालेल्या अतिरेक्यांच्या हल्ल्यातील अनेक लोकांचे जीव गेले. हल्ला करणारे पाकिस्तानी होते, मात्र येथील भारतीय जनता पार्टीचे काही नेते केवळ राजकारण करण्यासाठी आणि एका समुदायाला खुश करण्यासाठी भारतीय मुसलमानांना टार्गेट करीत आहेत. रत्नागिरी येथील हिंदू धर्म सभेच्या रॅलीला संबोधित करताना महाराष्ट्राचे मंत्री nitesha rane म्हणतात, त्यांनी आम्हाला मारण्यापूर्वी आमचा धर्म विचारला. त्यांनी हिंदूंना कालीमा म्हणण्यास सांगितले. हिंदूंनीही एकत्र यावे. आता काहीही खरेदी करण्यापूर्वी दुकानदारांचा धर्म विचारा. जर ते होकार देत असतील तर त्यांना हनुमान चालिसा म्हणण्यास सांगा. अशा प्रकारचे भाषणे करून दोन समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न हे राजकीय नेते करीत आहे. पाहूया या nitesha rane आपल्या भाषणात काय म्हणतात. Bureau report, Zam Zam news India.
Kashmir बद्दल ऐकताय, वाचताय, काय झालं तिकडे? जात विचारली, धर्म विचारला नाही, जात विचारली, भाषा विचारली नाही, विचार फक्त धर्म विचार. ते काय बाबा, कुठला धर्म? हिंदू आहे ना, मारा गोळी आला. हे लक्षात ठेवा पाहिजे. आपण उगाच मांडीवर बसवायला जातो, नाही या भाईचारा आहे, गंगा जमुना तहजीब है, हम सब एक है, घालतात मडमुनामध्ये हम सब एक है, तेव्हा नाही आठवण करत. बघा त्या काश्मीरमध्ये एकेकाच्या स्टोरी येत आहेत टीव्हीवर, कसं ती लहान लहान मुलं आपला अनुभव सांगतायत. माता भगिनींना सिंदूर बघून त्यांच्यावर गोळ्या झाडल्या गेला. त्याला त्यांचं जे काही काय म्हणायला सांगितलं त्याला, कलमा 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 म्हणायला सांगितलं. त्याला म्हणत होते जे त्याला म्हणता यायला तिथे डोक्यावर गोळ्या मारून संपवलेला आहे. मग कशाला नाटकं सहन करायची यांची? हे जे काय पाकिस्तानच्या गोळ्या घालणारे जे कोण इकडे जिहादी आहेत त्यांना जसा तसं उत्तर देण्यासाठी हिंदू समाजाने तयार राहिलं पाहिजे. बघा, योग्य आहे, तिथून कडवेपणा दिसताय. पण तुम्ही लक्षात ठेवा, ते अगर धर्म विचारून गोळ्या मारत असतील तर तुम्ही पण आपल्या हिंदुत्वादी संघटनेची मागणी पूर्ण केली पाहिजे. ते धर्म विचारून अगर गोळ्या मारत असतील तर तुम्ही कमीतल्या कमी धर्म विचारून तरी तुम्ही खरेदी करा. ही मागणी करा म्हटलं, हे करा म्हणण्यात हिंदू समाजाने करायला.
दुकानात उभा राहिल्यानंतर विचारा, बाबा तुझा धर्म काय? खोटंही बोलेल, नालायक असतात. स्वतःच्या बापाचे बघा त्या औरंग्याला, स्वतःच्या कुटुंबाला संपवलं, स्वतःच्या सख्या भावाला बापाला मारलं. ते स्वतःच्या बापाच्या भावाचे होत नाहीत तर तुमचे काय होणार याचा विचार करा. म्हणून व्यवहार आणि खरेदी करण्या अगोदर धर्म विचारा आणि मग हेही विचारा, धर्म हिंदू आहे ना, चल बोलून दाखव हनुमान चालीसा.